हतनूर धरणातून आवर्तन सोडले, पाणी टंचाई भासणाऱ्या गावांना दिलासा.
साहेबांना भेटलो आम्ही.
अनेक दिवसापासून तापी नदीत धरणाच्या खालच्या बाजूस पाणी नसल्याने फुलगाव, वरणगाव व इतर गावांना भीषण पाणी टंचाई भासत होती. या अनुषंगाने विभागीय कार्यालयाचे पत्रानुसार हतनूर धरणातून रिव्हर्स लुईसद्वारे मध्य रेल्वे भुसावळ, नगरपालिका भुसावळ व भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर करिता बिगर सिंचन आवर्तनासाठी मागणीनुसार आज 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता 1000 क्युसेक्स इतका पाणी प्रवाह सोडण्यात आलेला आहे, अशी माहिती हतनूर पाटबंधारे अभियंता चौधरी साहेब यांनी कळविली आहे.
साहेबांना भेटलो आम्ही.
या कारणाने पाणी टंचाई भासणाऱ्या गावांना पाणी उपलब्ध होणार आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
हो.